पतंजली शिवाजी राऊत, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मांडाखळी, वर्ग चौथा. आमच्या वर्गातील मुली नाटिका सादर करीत आहेत. धडा दुसरा.
धड्याचं नाव?
धड्याचं नाव बोलणारी नदी.
एक मिनिट.
एक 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 लीला नावाची एक मुलगी होती. ती चौथी शिकत होती. होती भारी खोडकर. लोकांना त्रास द्यावा असे तिला वाटायचे नाही, पण तिला खोड्या काढण्याची भारी हौस. स्वतःच्या मनात येईल ते तिला करण्याची इच्छा इच्छा असायची इच्छा असायची. एक एके दिवशी लीलाला खावासा वाटला बर्फाचा गोळा. ताई म्हणाली नको खाऊ, माई म्हणाली नको खाऊ, आई म्हणाली नको खाऊ. लीला लीलाला लीलाला ली तिच्या घराच्या बाजूला थोडेसे चालत गेले की नदी होती. आणि लीला गेली नदीकडे. नदीला म्हणाली, लीला म्हणाली, न न नदी ग नदी, लीलाला खावासा वाटताय बर्फाचा गोळा.
नदी ग नदी, लीलाला खावासाय बर्फाचा गोळा, पण कुणीच खाऊ देत नाही. पण नदी कशी बोलणार? परत लीलाच म्हणाली, नदी, पण नदी कशी बोलणार? आता मी सांगते नदी. लीलाला खावासाय वाटला बर्फाचा गोळा, कुणीच कसे खाऊ देत नाही. पळत जा आणि पटकन खा. लीला गेली बर्फवाल्याकडे.
हं.
नदी खूप आवडली. एके दिवशी लीलाला शाळा बुडवावी वाटली. ताई म्हणाली नको बुडवू.
आली.
माई म्हणाली नको बुडवू शाळा.
हां, आई म्हणाली.
नको बुडू शाळा.
ताई म्हणाली.
नको बुडू शाळा.
हं.
कुणीच कसे शाळा बुडू देत नाही लीलाला वाटले.
हां, लीलाला काय वाटले?
लीला लीलाला बुडवावी वाटते शाळा, कुणीच कसे बोलू देत नाही, कुणीच कसे बोलू देत नाही. मी नदीकडे जाऊन नदीकडे शाळेला जाते म्हणून नदीकडे खेळत राहिली.
लीला शाळा बुडवून सांगून नदीकडे गेली नदीकडे गेली. नदीला नदी वा वावरात खेळत राहिली.
इकडे इकडे पाहू.
शाळा बुडवल्याबद्दल तिला कोणीच काही म्हणले नाही. ती बोलणाऱ्या नदीबद्दल ताई, आई, माई यांना माहीत झाले होते. एका दिवशी आला तिचा भोला.
बदामी पेढे आणले.
मामानी पेढे आणले. लीला शा लीला शाळेत
मी नेमकी शाळेत जा- जात होते. मी आल्याबरोबर पेढे खाणार.
ओरडतच शाळेत गेली.
ताई, आई.
ताई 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 आई, माई यांनी लीलाची गंमत घ्यायची ठरवली.
हो म्हण.
हो.
पेढ्याचा डब्बा.
हं.
पेढ्याचा डबा कुठे आहे माई?
शिंकाळा शिंक आई म्हणते, आई तू म्हण ना, शिंकाळ्यावर शिंकाळ्यावर शिंकाळ्याच्या बुट्टी.
शिंकाळा शिंकाळा शिंकाळ्यावर आहे. स्टूल कुठे? स्टूल कुठे गेले?
आणि
याच्यात तर काहीच नाही. ए लीला, पळत जाईनच. तू म्हण. मीच मीच खाल्ले.
मी मी खाल्ले ताई.
मी नदीला झाल्या. मूर्ख कुठली, नदी कशी बोलणार?
नदी नदी
ए नदी, नदीत काय पेढे टाकलेस काय तू? हो.
तूच तर म्हणली होतीस की नदी बोलते.
तूच तर म्हणली नदी बोलते. थोडंच मी म्हणले होते.
तुझ्याशीच तुझ्याशीच नदी बोलते, ती तुला शाळा बुडवायला सांगते, तुला गोळा करायला सांगते.
सांगते. गोळा सांगते.
डब्बा कपाटातला डब्बा आणायचा.
लीलाच्या काहीच लक्षात येत नाही.
डब्बा डब्बा आणायचा
ताई. डबा कोण?
हं.
पेढ्याचा.
माई अशी चल.
हे गोळा म्हणजे एक दगड घे ना घेता.
धरा एक एक पेढा आणि पळा खेळायला. मा ताई, आई, माई यांना वाटले, ती काय आता म्हशीशी बोलणार काय?
तिघी जणी थांबा.
म्हशीशी बोलणार काय?